नमस्कार मित्रांनो, एव्हरग्रीन अभिनेता अशी ओळख असलेला मराठमोळा अभिनेता सचित पाटील अनेक दिवसानंतर पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. असंभव हा त्याचा चित्रपट एकवीस नोव्हेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला आला. त्यामुळे त्याच्या चाहत्यांना मोठा सुखद धक्का बसला. त्याचे चाहते देखील अत्यंत आवडीने या चित्रपटाची वाट पाहत होते. सचित पाटील हा मराठी कला विश्वातील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक आहे. त्याचा मोठा चाहता वर्ग आहे. असंभव या कालच प्रदर्शित झालेल्या चित्रपटातील भूमिकेविषयी बोलताना सचित सांगतो की असंभवचा प्रवास जवळपास तीन वर्षापूर्वी सुरू झाला. दीड ते पावणे दोन वर्षे या संहितेवर काम झालं, पण त्यावेळी मी निर्मिती करण्याचा विचार केलेला नव्हता. पण माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, ते म्हणजे नितीन प्रकाश वैद्य. त्यांनी मला सांगितलं की हा अत्यंत चांगला विषय आणि स्क्रिप्ट सुद्धा आहे, मग आपणच या चित्रपटाची निर्मिती का करू नये? आणि त्यामुळेच मग मी निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. आणि खरं तर तिहेरी नाही, चौथी भूमिका सुद्धा मी केली. चित्रपटाची पटकथा देखील मीच लिहिली आहे, असं अभिनेता सचित पाटील म्हणाला. अभिनेता सचित पाटील या चित्रपटाच्या निर्मितीचे काम सांभाळत आहे. तसंच या चित्रपटामध्ये तो महत्त्वाच्या भूमिकेत देखील झळकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळा अभिनेता सचित पाटील आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.